घाई करोनी माठ घेऊनी विकण्या बाजाराला, वाट चला ग भर भर झर झर जाऊया मथुरेला. घाई करुनी माठ घेऊनी विकण्या बाजाराला, वाट चला ग भर भर झर झर जाऊया मथुरेला. घाई करुनी वाट घेऊनी विकण्या बाजाराला, वाट चला ग भर भर झर झर जाऊया मथुरेला. नका मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून गात नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून गात नाचत ठुमकत जाऊ.
मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरुनी गात नाचत ठुमकत जाऊ. मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरुनी गात नाचत ठुमकत जाऊ.
मोरणी गेली आज पाहून सृष्टी सारी, गाई गुरांना चारून गवळी निघाल्या माघारी.
गाई गुरांना चारून गवळी निघाल्या माघारी. गाई गुरांना चारून गवळी निघाल्या माघारी.
मोरणी गेली आज पाहून सृष्टी सारी, गाई गुरांना चारून गवळी निघाल्या माघारी. सप्तसुरांच्या तालावरती ठेकत नाचू गाऊ, सप्तसुरांच्या तालावरती ठेकत नाचू गाऊ. नका मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून गात नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून गात नाचत ठुमकत जाऊ.
मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरुनी गात नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संगे मावशीला घेऊ, एकमेकी हात धरुनी गात नाचत ठुमकत जाऊ.
गाई माठ घेऊन विकण्या बाजाराला, वाटत लाग भरभर भरभर जाऊया मथुरेला. घाई करोनी माठ घेऊन विकण्या बाजाराला, वाटत लाग भरभर भरभर जाऊया मथुरेला. नका मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ.
मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ. नका मागे कोणी राहू, संग मावशीला घेऊ, एकमेकी हात धरून नाच नाचत ठुमकत जाऊ.
ए वाकड्या, अरे लवकर ये मेल्या.
हा, चला चला, आपला मथुरेचा बाजार होऊन जाईल. सगळ्यांनी खालचं वरचं आवरून घ्या.
वा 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 वा, काय सुंदर आहे.
माझ्या पायाच्या थोडं काही गाड्या कमी असणार.
वाकड्या, बऱ्याच दिवसाने मिळतोय पाहुणचार. आता घेऊया गवळणीचा समाचार. ए म्हातारे, अशी ये.
कोण रे तू बा?
मला तुझी फाडायची आहे.
काय
अगं मला तुझी पावती फाडायची आहे.
पावती? पावती मी कधीच फाडली. चला का पहिलं
पावती फाडली?
चल चल चल.
ए वाकड्या, पावती फाडलीस तू?
नाही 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 नाही, मी कशाला पाडू?
ए म्हातारे, आमच्या सहीशिवाय तुझी पावती फाडलीस कोणी?
अरे बाबा, या माझ्या केसाचा तरी विचार कर. माझी पावती फाडण्याला किती वर्ष झाली असतील? तेव्हा तुझा बाप काय, तुझा आजा पण जन्मला नसेल. चला काय
वाकड्या, तुझा आधार काढला.
अरे माझा अर्धा काढला, मग तुझा बाप काढला त्याचा काय?
हो, बाप पडला.
ए मावशे,
काय काय करतो जाया?
पुढचा रस्ता डेंजर, काळ बेट आणि लाल बत्ती.
ए मोडद्या, तुझीला काय करायचं मेणबत्ती आणि ह्याची मेणबत्ती पेटवायला आपल्याकडे कुठं काठी पिढी आहे?
मावशे, माझी मेणबत्ती दाखवतो तुला नंतर.
चला चला बरं.
काय बोलली खरी?
होय, अगं माझ्या आलो.
हे गवळणीनो, पुढे जायचं नाही.
असता गवया.
बाया,
भैया म्हणते बाप्या बाप्या गवळणीनो पुढे जायचं नाही, नाही तर मिशाखाली अटक करेल.
भयानक.
ए ए बुजगावण्या, आमचा रस्ता अडवणारे तुम्ही रे कोण?
आम्ही आम्ही कोण?
आम्ही कोण? आम्ही कोण?
हा हा तुम्ही कोण?
आम्ही कृष्णदेवाचे सवंगडी.
कृष्णदेवाची सवंगडी.
मावशी माझ्या समोर हसते, दुसऱ्या कुणासमोर हसली असतीस ना बंदच केली असती.
हा तर काय केलं असं? मी काय म्हणते, हा आम्ही काय तुम्हाला चालू आहे का वाटतं रे? चालू आहे का वाटतं? हा अरे बुजगावण्यानो, हा हा
मावशे तुझ्यासारख्या बिघडलेल्या बाईला
काय म्हणालास? बिघडलं म्हणाले, बिघडलं बाई, बिघडलं बाई.
अगं म्हणजे चालू कोण म्हणे.
चालू म्हणे.
हा असं होय.
पण मावशे मला सांग, तुला पोरं किती?
मला पोर रेशनवर पकडून सात आहे.
नशीब एकत्रच नाही झाली.
लय अवघड झालं असतं.
मावशी बघ लाजते लाजते.
मावशी
अरे मी न लाजायला काय शहरातले पोरगे आहे होय?
बरोबर मावशे, पोरांचं नाव काढल्यावर पोरी लाजत नाही, यात पोरींची काय बी चूक नसते.
काय बी
चूक असते ती पोरांची. पोरं काय करायचे ते करतात आणि पोरीला लाजायचं चार.
करतात.
म्हणून सांगतो मावशी, हा रस्ता ओलांडून जायचा असेल तर आशीर्वाद दिलाच पाहिजे.
काय अशिंदर म्हणजे काय रे?
अशी म्हणजे काय?
ए सुदामा सांग आशीर्वाद तर काय?
मावशी, तुझा बाजार नव्याने जाते काय?
हा अरे म्हणून तर विचारते.
अगं मावशी, जसं आपल्या पोलीस खातं, टपाल खातं, नगरपालिका खातं, तसं कृष्णदेवान नवीन खातं ओपन केलं आहे.
हा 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 मग
सिद्धांत तृप्त करायचं, पुढच्या रस्त्याला निघून जायचं.
बरोबर
बरोबर.
मग तुमचं काहीतरी अशिंदर म्हणजे काय, तुम्ही काहीतरी पटवून द्या मला.
बरोबर.
ए वाकड्या सांग रे.
सांग सांग.
माझ्या पाय चालवत.
अरे सावकाश चाल.
मावशे, तुझा नवरा तुला देतो आणि तू घेते.
काय काय मग
नाही नाही नाही, तसं नाही. अगं कामावरून आणलेले पैसे देतो ना तुला.
हा मी घेते ना मग.
हा मग तसं आमच्या कृष्णदेवानं नवीन कायदा काढलाय. बाजाराला जायचं असेल अशी नंदे आणि रस्त्याला मोकली हो.
असं आहे होय.
होय, मग तुला आमच्या म्हणण्याप्रमाणे इथं बसावं लागेल. काही पण कर.
बरोबर.
अगं राधे, तुम्ही दमलत आहे ना, थोडा वेळ आराम करा, मी आहे इथं उभी.
काय म्हणते मावशी? ठीक आहे मावशी, आहे की नाही?
ते वाकड्या बघा बसले ते.
वाकड्या जातो मी लाव.
माझ्या चालवते आजा. मावशी बसली की नाही सर? मी पण येत आहे. हा
वाकड्या बसले
बसली बसू दे.
पण बसले.
नाही नको नाही
अरे
नको नको, ती राधा आहे.
वाकड्या, अरे मावशी उभी आहे.
मावशी उभी आहे. अरे मी कशी उभी?
मावशी तू बसलीस नाही?
हा मावशी बसत नाही रे.
बसत नाही?
नाही नाही
अगं पण परंपरा आहे ती, बसायला लागेल.
नाही, मी पण बसणारच नाही.
तर आम्हाला जबरदस्ती करू नको, गप्प पण इथं बस, नाही तर टाकीन तुझ्या पाठी.
हा नाही बाबा, मला बसायलाच होत नाही.
बसव रे पहिले, बसव.
मावशी तू naman बघितलंयस काय?
नाही तर का नव्याने आल्यासारखी करते इथे
कशी पुढे बघतो कशी नाही बसत ती.
बसव.
अगं राधे, ए राधे, काय का मावशी? माझा कंबरडं फोडली ग. चला चला चला, आपण डॉक्टरकडे जाऊया. चला
चल चल चल.
चला चला पोरीनो, चला बाळाची आरू देऊया.
हो हो.
मावशी,
कोण रे बाबा?
मावशी, मी तुझा रस्ता अडवला आहे.
हा आपल्याला म्हणतात तरी कोण?
मावशी, तुझ्याने माझी पारख होणार नाही.
हा
तुझी ती राधा आहे ना, तिच्याकडून घे माझी ओळख करून.
वा रे वा, त्या राधेवर, आमच्या तरुण राधेवर मस्त तुझ्या नजर लागली रे. हा अगे राधा, इकडे इकडे.
काय ग मावशी,
तो बघ काय म्हणतोय, कोण आलाय तो.
काय म्हणाले?
तुझ्याने पारख होणार नाही. आता मी काय म्हातारी झाली म्हणून माझ्याने पारख नाही होणार. तो म्हणतोय राधेला पाठव. जा जा, बघ कोण आलाय ते बघ.
देवा, मावशी, हे खरंच देव आहेत.
हे देव आहेत. मग त्यांनी मारलं कुणाला, तारलं कुणाला, सावरलं कुणाला, हे जर सांगितलं तर आम्ही मनावर घेऊ ना की देव देव आहेत म्हणून, बरोबर की नाही का?
देवा, मावशीला आपली ओळख पटणार नाही तर आपल्या जन्माच्या खुणा सांगा.
ठीक आहे राजा, ऐक तर.